मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आजचा माझा विषय आहे पेशवाई पगडीतला पिशाच्च. पेशवाई पगडीतला पिशाच्च हा पिशाच्च कोण आहे तर वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे हा पिशाच्च. पिशाच्च म्हणजे भूत. भूत जे एखाद्याच्या मानगुटीवर बसतं आणि त्याला काही ना काहीतरी हवं असतं. आपण म्हणतो ना, एखादा कामाला लागला की तो भूतासारखं काम करतो किंवा खायला लागला की तो भूतासारखा खातो, म्हणजे ज्याला हावरट म्हणतो आपण. तो एकदा खायला लागला ना तो कोणालाही ऐकत नाही. तो एकदा खायला लागला की अगदी भूतासारखा खातो, सैतानासारखा वागतो, म्हणजे पिशाच. किंवा अतृप्त आत्मा, ज्याच्या काही इच्छा आकांक्षा मृत्यूनंतर सुद्धा मागे राहिलेल्या आहेत. हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण समजतो की आत्मा अमर आहे. तर असा अतृप्त आत्मा जो पुन्हा त्याच्या राहिलेल्या आवडीनिवडी, सोयी गैरसोयी ज्या काही झालेल्या असतील त्याची भरपाई करण्यासाठी तो पुन्हा त्याच कुटुंबाच्या भोवती फिरत राहतो, त्याला अतृप्त आत्मा किंवा पिशाच असं म्हणतात. संबंध हा पण एक मराठीमधला शब्द आहे. तर हा पेशवाई पगडीतला पिशाच्च पिशाच्यासारखंच वागणं आहे. वैष्णवीच्या आत्महत्येमाग सगळ्यात मोठी जबाबदारी ही पन्नास टक्के जबाबदारी ही त्या तिच्या नवऱ्यावर आहे. उरलेली दहा दहा टक्क्यामध्ये तिचे दीर आहे तिचा सुशील, दहा टक्के सुशील, राजेंद्र सासरा, लता सासू, करिश्मा नणंद आणि तो जाधव फरारी झालेला, चव्हाण चव्हाण. ही पाच लोक एका बाजूला आणि हा एकटा एका बाजूला. तिच्या मृत्यूस कारणीभूत मी पन्नास टक्के खरं तर खूप कमी वेटेज दिलेला आहे. हा खरं तर शंभर टक्के जबाबदार आहे हा माणूस. आणि लग्नामध्ये पेशवाई पगडी घातली डोक्यावर. पेशव्यांची पगडी आणि पुणेरी पगडी, पगडी म्हणजे माझी आमची पगडी उतरू नका. किंवा पूर्वी आपण तमाशा प्रधान चित्रपटांमध्ये बघितलं असेल की ते जो सामना असायचा सुरुवातीला, सामना म्हणजे गाण्यामधून एक कोडं टाकलं जायचं आणि ते कोडं दुसरा दुसरी गाणारी पार्टी जी असेल, नाचणारी पार्टी असेल तर ती सोडवायची आणि मग ते कोडं टाकणार, मग ह्यानं सोडवायचं. तर मला आठवते, मला त्या चित्रपटाचं नाव आठवत नाही, पण शेवटी त्या बाईनं असा पॉईंट केला असं की मी तुझी तुझं पागोट, तुझं फेटा माझ्या पायावर आणि ही सगळ्यात अपमानास्पद गोष्ट आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये समजली जाते. कित्येक हिंदी चित्रपटामध्ये ज्यावेळेस हमारे पास दहेज देने के लिए कुछ भी नहीं है आणि तो लग्नाचा सगळा सीन चालू आहे आणि त्या मुलाचे मुलगा सुद्धा ताड करून उठतो, अगदी होम हवन चालू त्याच्यातून उठतो, बाप म्हणतो चलो हम इतने बेवकूफ नहीं है समधी जी, हम निकल रहे हैं, तो तो समधी डोक्यावरचा फेटा काढून त्यांच्या पायाशी ठेवतो. इतकं त्या फेट्याला महत्व, इतकं त्या फेट्याला मान आहे. लग्नामध्ये फेरे घेताना तेवढी अक्कल पाहिजे, आपण डोक्यावर काय घातलंय त्याची त्याची अक्कल पाहिजे. या शशांक हगवणे यांना तुम्ही फेटा घालताय, एका निष्पाप सुंदर मुलीची हत्या करण्यामागं त्या संपूर्ण कुटुंबाचा हात. ते तिचे वडील बिचारे आनंद कसपटे यांनी मोठ्या आनंदानं, म्हणजे एकतर ते तयार नव्हते त्या लग्नाला, त्यांचा विरोध होता की हा मुलगा किंवा त्याचे कुटुंब हे काही चांगली फॅमिली नाहीये. समाजामध्ये राहून आई वडिलांना, मामा असतात, बरेच नातेवाईक असतात आपल्या, मुलींनी किंवा मुलांनी एकदा ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता वैष्णवी हगवणे ही काही परत येणार नाही. कायदेशीर दृष्ट्या त्याचं काय होईल याच्यातही मला आता इंटरेस्ट राहिलेला नाही. परंतु मग ह्या अशा प्रकारच्या घटनेतून तुम्ही शिकणार आहात की नाही हा फार महत्वाचा प्रश्न आहे आजच्या घडीला. की त्या आई वडिलांनी तिला सांगितलं होतं त्या लग्नात मी शेवटी पळून जाऊन लग्न करेन, ती मुलगी म्हणाली. इतकी ती प्रेमामध्ये त्याच्या आकंठ बुडालेली होती. वडील अक्षरशः ऍडमिट झाले, आयसीयू मध्ये त्यांना ठेवायला लागलं, पण तरी बिचारा तो माणूस पुन्हा सावरला. आनंद कसपटे सावरले आणि त्यांनी रीतिरिवाजाप्रमाणे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये गावजेवण ज्याला घालावं म्हणतात तसं गावजेवण घातलं. अनेक पदार्थांची रेलचेल असलेलं एक दीड कोटी रुपये लग्नामध्ये खर्च, केवळ त्या लग्नाच्या दिवसाचा खर्च त्यांनी केलेला आहे. पन्नास लाखाची फॉर्च्युनर गाडी. आता आजकाल फॉर्च्युनर मध्ये बघितलं की तो जोक पण आता व्हॉट्सअपवर फिरायला लागलाय की तुझी स्वतःची की सासऱ्याने दिली असं विचारतात लोक. म्हणजे फॉर्च्युनर गाडी बदनाम झाली या हगवणे परिवारामुळे. एकावन्न तोळे सोनं आणि शंभर दीडशे तोळे सोनं त्यांना घातलेलं आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा हाव त्याची सुटत नाहीये. आणि त्यांचे वकील, मी आज पेशवाई पगडीतला पिशाच्च हा भाग करण्यामागं ज्याला मी आज प्राधान्य दिलं, खरं तर माझा अगोदरचा वैष्णवी हगवणेचं काय चुकलं हा जो व्हिडिओ आहे तो जवळपास एक लाख लोकांनी पाहिला आहे आणि हजारो लोकांनी मला कॉमेंट्स करून हळहळणाऱ्या कॉमेंट्स पाठवलेल्या आहेत. मला याचं फार वाईट वाटतं. कित्येक माता भगिनींनी, ज्या मुली अशा गोष्टींमधून सफर झालेल्या आहेत, अशा पालकांनी कॉमेंट्स पाठवलेल्या आहेत. देवा भाऊ, माननीय गृहमंत्री, आपण ऐका ही गोष्ट. लोकांच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश आहे अशा गोष्टींचा.
एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचे आधारस्तंभ आहात. आम्ही आशेनं फक्त तुमच्याकडेच मागणं मागू शकतो. हे कायदा कानून कोर्ट हे सगळं नंतरच्या गोष्टी झाल्या. एका मुलीचा जीव गेलाय. अशा शेकडो हजारो वैष्णवींच्या मला मेसेजेस आलेत. वाचा वाटल्यास त्या माझ्या वैष्णवी हगवणेचं चूक काय झाली या व्हिडिओचं शीर्षकाच्या खाली लोकांनी भरभरून कॉमेंट्स केलेले आहेत. अनेक हजारो शेकडो माता भगिनींनी कॉमेंट्स केलेले आहेत. इतकी हृदयद्रावक ही घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडतायत याचंच हे चित्र त्या व्हिडिओच्या खालच्या कॉमेंट्स मधून रिफ्लेक्शन हे त्याचं आहे, प्रतिबिंब आहे, समाजाचं प्रतिबिंब आहे, समाजाच्या यातना त्याच्यामध्ये दडलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी, ते स्वतःच आहेत देवाभाऊ, तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे. ही अत्यंत गंभीर आणि सर्व समाजाच्या मनाला चटका लावणारी गोष्ट घडलेलीच आहे. पण अशा कितीतरी वैष्णवी आज समाजामध्ये आहे. देवाभाऊ जागे व्हा. ह्या बिचाऱ्या मुलांकडे बघा तुम्ही, ह्या बिचाऱ्या मुलींकडे बघा तुम्ही. अहो ते वकील त्यांना दिलेले आहेत, त्या वकिलांनी काय युक्तिवाद करावा? ती वैष्णवी बिचारी आई वडिलांनी तिची ती, ती माहेरी निघून गेली होती, माहेरी निघून गेली होती, दोन वेळा माहेरी निघून गेली होती. तिची जाव ती मयुरी आणि अं, अं, तिचा जो दीर आहे सुशील, त्याची बायको ती मयुरी, ती तर सोडूनच गेलेली आहे. वकील युक्तिवाद करतायत की हिचं चारित्र्यावर त्यांनी संशय व्यक्त केला. मी अधिक अजिबात बोलणार नाही वकिलांच्या युक्तिवादावर, कारण वकिलांनी मूर्खासारखे ह्या ह्या कॉमेंट सगळीकडे प्रसारित झाल्या. वकिलांनी काय युक्तिवाद केला हा सगळ्या टीव्ही चॅनलवर दाखवला गेला. ही अत्यंत मोठी शोकांतिका आहे मीडियाची. इनफॅक्ट कोर्टामध्ये इन कॅमेरा अशा ट्रायल्स व्हायला पाहिजेत. बलात्काराच्या घटनांमध्ये काहीही वकील प्रश्न विचारतात तशा प्रकारच्या शंका इथं उपस्थित केलेल्या आहेत आणि त्या जगजाहीर होत आहेत सगळ्या चॅनल्सवरून. आणि ते वकील सुद्धा अनेक ठिकाणी त्यांना बोलवले, तिथे सांगतायत आम्ही कोर्टाला तिच्या मोबाईल मधलेच हे सादर केलेले आहे. अजब न्यायाची ही पद्धत आहे. ह्या वकिलांचंही मला आश्चर्य वाटतं. अर्थात त्यांनी त्यांच्या धर्माला जागावं, मला त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही. तुम्ही वकिली चांगली करता, करा, अवश्य करा. फक्त ह्या वैष्णवी हगवणे या मुलीचं जी काही केस असेल तेवढी फक्त वकिलांनी, त्या हगवणे परिवाराचे जे वकील आहेत त्यांनी आणि वैष्णवीसाठी जे कोणी वकील दिलेले असतील, सरकारी वकील, आता आनंद कसपटेंनी मोठ्या वकिलांच्या भानगडीत पडू सुद्धा नाही किंवा त्यांना फी देण्यामागे ऑलरेडी तुम्ही करोडो रुपयाला बुडलेला आहात. ह्या लोकांच्या हव्यासापायी, हवरटपणापायी तुम्ही कोट्यावधी रुपयाला ऑलरेडी बुडलेला आहात. आणखी लाखो रुपये कुठल्याही वकिलाच्या उरावर घालू नका. काय सरकारी वकील द्यायचे तो द्या, कारण काही आनंदराव कसपटे वैष्णवी परत येऊ शकत नाही.
त्या छोट्या नऊ महिन्याच्या बाळाची आई परत येऊ शकत नाही हे सत्य स्वीकारायला हवं. आता त्या अंजलीताई दमानिया समाजसेविका, त्यांनी लक्तरं काढलेली आहे त्या वकिलांची, लक्तरं काढलेली आहे. त्यांनी सांगितलं की यांनी कोणाकोणाची वकिली केलेली आहे. एका शाळेतल्या शिक्षकावर विनयभंग, एकोणचाळीस मुलींचा विनयभंग केल्याची तक्रार ज्या पॉस्को म्हणजे लहान मुलांच्या, म्हणजे नाबालिक ज्याला आपण म्हणतो, अठरा वर्षाच्या खालील जी मुलं असतात यांचं लैंगिक शोषण केल्याबद्दल ज्या शिक्षकावर तक्रार त्या शाळेच्याच मुख्याध्यापकांनी दाखल केलेली होती, त्या पॉस्को कायद्याच्या अंतर्गत त्या शिक्षकाला आणण्यात आलं होतं. तो कायदा हटवण्याची महान कामगिरी या वकिलांनी केलेली आहे. अजय तावरे, अजय तावरे, डॉक्टर अजय तावरे यांचे ते वकील आहेत. डॉक्टर अजय तावरे म्हणजे ससूनचे प्रख्यात डॉक्टर, प्रख्यात डॉक्टर. कशामुळे प्रख्यात? पोर्शे कार दुर्घटना आपल्याला आठवतीये. त्या अगरवालच्या दारुड्या मुलाच्या रक्ताचे सॅम्पल्स आणि त्याचे जे मित्र होते दारुडे, दारू फुल टाईट असणारे, त्यांच्या रक्ताचे सॅम्पल्स बदलणारे हेच ते अजय तावरे. पैसा पाहिजे, फक्त पैसा पाहिजे. पैसा तो कुठल्याही मार्गाने द्या, फक्त पैसे द्या. मी वाटेल ते मुर्दा सुद्धा बदलून टाकेल तुम्ही. हा, कारण अशी बेवारस प्रेत कितीतरी जमा असतात, त्यांना बदलायला काय. हे अशा प्रकारचं वर्तन अजय तावरे डॉक्टरांचं आहे. त्यामुळे ससूनचा एकंदरीतच म्हणजे जो त्या वैष्णवीचा अहवाल येईल याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह असणार आहे. हे अजय तावरेंची चौकशी, त्या आणखी किडनी रॅकेटमध्ये सुद्धा त्यांची चौकशी चालू आहे. म्हणजे किडनी दान करणं मृत व्यक्तीचा, म्हणजे ब्रेन डेड व्यक्तीची किडनी एका रुग्णाची दुसऱ्या रुग्णाला देणं, अशा दहा केसेसमध्ये आर्थिक भ्रष्टाचार केल्याचा आरोप ह्या डॉक्टर अजय तावरेंवर आहे. त्यांचे सुद्धा हेच वकील आहे. हे अंजली दमानिया यांनी पत्रकारांच्या समोर टीव्हीवर येऊन सांगितलेलं आहे. पण हे देवाभाऊंच्या किंवा अजितदादांच्या किंवा एकनाथरावांच्या डोक्यात शिरलं पाहिजे, त्यांच्या मनात शिरलं पाहिजे, नुसतं डोक्यातही शिरून चालणार नाही. बरं, हे वकिलांचा युक्तिवाद, तिच्या एक चारित्र्यावर संशय आणि त्याच्यामुळं तिला आत्महत्या करावीशी वाटली आणि मग आत्महत्या हाईट म्हणजे सांगतायत की दोन चार कानफडीत मारल्या म्हणजे काही हिंसाचार नव्हे, कौटुंबिक हिंसाचार नव्हे. आपल्या मुलीला किंवा आपल्या बायकोला मारून बघा, हिंसाचार वाटतो की काय वाटतो. रबरी नळीनं तिला मारहाण, जे पाठीवरचे जे वळ आहेत ते प्लास्टिकच्या पाईपनं मारल्याचे वळ आहेत.
असं त्या अहवालामध्ये आलंय. आणि वकिलांना तो मुद्दा फार योग्य वाटतो की पाईपनं अशी मारहाण केली म्हणजे काही फार काही केलेलं नाहीये. त्या मस्साजोगच्या सरपंचांना अशाच रबरच्या गॅसचा पाईप असतो तशा प्रकारच्याच नळ्यांनी चापकासारखं फोडून काढलं ना, अंतर्गत रक्तस्राव होऊन तो माणूस गेला. सरपंच देशमुख मस्साजोगचे, तो कराड आणि त्यांच्या सुदर्शन घुले चाटेंनी या प्रकारेच मारलेला आहे. ही घटना ताजी असतानाच लगोलग ही घटना आहे की ज्याच्यामध्ये ताजे आणि जुने सुद्धा वळ त्या मुलीच्या अंगावर आहेत. तरी वकील म्हणतात की हा काही कौटुंबिक हिंसाचार नाहीये, फार काही नाही, मुलीच्या कानफडीत मारली म्हणजे काय त्याच्यामध्ये विशेष झालं. बरं तेही समजू, कदाचित तिनं तिचा अं, तुम्ही जो संशय घेतलाय मला ते वाक्य सुद्धा तोंडात घ्यावीशी वाटत नाही. तुम्ही ज्या संशय व्यक्त केलाय ना त्याच्याबद्दल नवऱ्यानं मारला असेल असं आपण म्हणूयात. हा <clears throat> नवऱ्यानं माहेरी जातेस तर मला दीड लाखाचा एक लाख बावन्न हजाराचा आयफोन त्या आनंद कसपटेंनी घेऊन दिलाय. तो कुठून आला? आपोआप पडला, खिशात येऊन बसला आपोआप आयफोन. तिची जी नणंद आहे करिश्मा, दोन लाखाचा फोन हिच्या माहेरून, वैष्णवीच्या माहेरवरून कसपटेंनी दिला दोन लाखाचा मोबाईल. दीड लाखाचा एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तिचा नवरा शशांक त्याला दिलाय. सासू लताबाई, त्या लताबाईंनी गणपतीच्या काळात सांगितलं की आम्हाला सोन्याच्या गौरी द्या, सोन्याच्या गौरी द्या, आमच्या प्रतिष्ठेला ते शोभणार आहे. असं मागतं कोणी तोंडानं? असं मागतात कधी? हे सगळ्या गोष्टी अनाकलनीय, ह्या सहन होत नाहीत. त्या बिचाऱ्या आनंद कसपटेंनी आता कोट्यावधी रुपये लग्नावर खर्च केले, म्हणले बिचारीचा संसार चाललाय, ती खुश आहे ना, मग देऊयात आपण. त्यांनी चांदीच्या गौराया करून दिल्या यांना. वकिलांना हा मुद्दा नाही योग्य. तिला दोन कानफडीत मारले आणि तिचं बाकीच त्या गोष्टींवर ते विचारमंथन करतात आणि मीडियामध्ये येऊन सांगतात. हा, हे मरता मरता म्हणजे ती आता शेवटी हतबल झाली. अडीच कोटी रुपये तिला आणायला सांगितले माहेरवरून. अडीच कोटी रुपये घेऊन ये, कुठला तरी जमिनीचा व्यवहार करायचा, त्याच्यासाठी पैसे लागतात. तिच्या वडिलांनी जुळवाजुळव त्याची पण सुरू केली. आता तो माणूस मुलगी गेल्यानंतर त्याला खोटं बोलण्यासारखं काही राहिलेलंच नाहीये आनंद कसपटेंना. आता ते खोटं बोलले का आणि तुम्हाला म्हणजे खोटं का बोलावं त्यांनी? लॉजिकल प्रश्न आहे. आता कोर्टातलं मात्र बोलणं हे असं नसतं. कोर्ट हे असल्या भावनेला वगैरे कसला कशालाच महत्व देत नाही. त्यामुळे तिथे येस ऑर नो अशा शब्दातच बोला तुम्ही, हो किंवा नाही. वकील ते त्यांच्या त्या भाषेमध्ये त्यांना बोलणं भाग पाडतात. ज्या वेळेस त्या वैष्णवीच्या ती गेली, तिनं आत्महत्या केली किंवा तिला तिला मारण्यात आला अगोदर, ज्याचे व्रण ऑलरेडी तिच्या बॉडीवर आहेत, ते शवविच्छेदन अहवालामध्ये आलेले आहेत. पण तावरेंसारखी माणसं ससूनमध्ये जर असतील तर पुढचा अजून अहवाल यायचा आहे ना, व्हिसेरा वगैरे ते अहवाल यायचे, त्याला वेळ लागतो. जर हे किडनी रॅकेट चालवू शकतात ससूनमध्ये राहून, जर हे पोर्शे कार दुर्घटनेमध्ये जी दोन तरुण मुलं I T मधली अगदी नवीन म्हणजे लग्न होऊ घातलेली सव्वीस सत्तावर सत्तावीस वर्षाचा मुलगा आणि मुलगी दारूच्या नशेत त्या अगरवालाच्या मुलानं धाडकन उडवून गेला तो दारूच्या नशेमध्ये, त्या मुलाला तर न्यायालयानं पुढे निबंध लिहून आणा म्हणून सांगितलं. मग ह्या शशांक हगवणेला परत हुंडाबळीवर एखादा निबंध लिहा म्हणून सांगितलं. त्यामुळे हे डोकं काम करणार नाही, कारण ही ज्यांच्या हातात ही न्याय व्यवस्था दिलेली आहे की ज्याचा रिपोर्ट सगळ्यात फायनल रिपोर्ट जो असतो तो ससूनचा वैद्यकीय अहवाल. जर ही अजय तावरेंचे वकील हेच आहेत, आता तावरेंना तिथं ते काम करतायत माहित नाही, परंतु त्यांच्या जागी म्हणजे हे हे वळणच पडलेलं आहे हो ह्या यंत्रणेला, गेंड्याची कातडी ज्याला म्हणतात ना, हे वळण पडलेलं आहे. त्यामुळे तो एक गेला आणि दुसरा आला, त्याच्यामध्ये फरक काही पडेल अशी अपेक्षा करणं सुद्धा मूर्खपणाचं आहे. त्यामुळे त्या वैष्णवीचा बॅड लक. त्यामुळे मला तर असं वाटतं ना, ह्या वकिलांनी ज्या प्रकारचे मुद्दे काढलेले आहेत, ह्या आनंद कसपटे त्या वैष्णवीचे वडील यांनी ना अक्षरशः आता म्हणजे ना वकील पण देऊ नये आणि त्या तारखांना पण जाऊ नये, कारण त्या बाळाचं पालन पोषण करा, त्याच्याकडे लक्ष द्या. आणि माझं मन तर असं तळमळतं ना मित्रांनो, खरं सांगतो, मुलींना सुद्धा ज्या तुम्ही ऐकत असाल ना किंवा मुलांना सुद्धा, की असं वाटतं ना की त्यांनी हा खटलाच मागं घ्यावा की नाही माझ्या मुलीचं काही नाही झालेलं, मला नाही लढायची, केसच नाही लढायची, बाहेर पडावं या सगळ्याच्यातून. त्या हगवणे कुटुंबाच्या डोक्यावर त्या वैष्णवीच्या आत्म्याचं ओझं ठेवावं त्यांनी आणि जगून दाखवावं या सगळ्यांनी. हा शशांक, सुशील, राजेंद्र, लता, करिश्मा आणि तो कोण त्यांचा मित्र तो चव्हाण, ह्यांनी त्या वैष्णवीच्या आत्म्याच्या ओझ्याखाली त्यांचं आयुष्य कंठून दाखवा, यांना सोडून द्या मोकळं, बघूयात त्यांना कशी झोप लागते आणि अन्नाचा घास तरी कसा जातो. लढू सुद्धा नाही अशा केसेस, कारण ती मुलगी बिचारी आता परत येणार नाही, तिची सफाई द्यायला ती नाहीये. आणि तरीही वकील ज्या प्रकारे युक्तिवाद मांडतायत ह्या गोष्टी माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांना अजब आहेत. तुमची वकिली तुम्हाला लखला, मला त्याच्याबद्दल फारसं काही आता बोलण्यात इच्छा नाहीये. फक्त मला मुलींना, बाळांनो, तुम्ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो की कुठल्याही प्रकारे प्रेम विवाह असेल, काहीही असेल, आई वडिलांचं मत जाणून घ्या बाळांनो, हे अजिबात चूक करू नका ही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, स्वतःच्या पायावर उभं राहा.
स्वतःच्या पायावर उभं राहा. शिक्षण असं घ्या ना की कोणापुढे हात, नवऱ्यापुढे सुद्धा हात पसरायची वेळ येऊ नये. आपले स्वतःचे दहा वीस हजार रुपये आपल्याला कमवता आले पाहिजे. स्वतःला लागेल हौसे मौजेसाठी जे काही खरेदी करायचं असेल, काय शॉपिंगला कशालाही लागत असतील ना, आपल्या आपल्या बुद्धीनं आपण कमवावे. त्या आई वडिलांकडे पण नको, कारण सगळ्यांचेच आई वडील आनंद कसपटेंसारखे नाही आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा विचार करा. आणि प्रेम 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 ही शेवटी बायोलॉजिकल गोष्ट आहे. प्रेम याच्यामध्ये एक लैंगिक अट्रॅक्शन भुरळ घालतं. हे सगळ्यांनाच हा बायोलॉजिकल जो बदल आहे, जैविक बदल जो आहे, पौगंडावस्था आली म्हणजे तुम्ही तारुण्यामध्ये ज्यावेळेस प्रवेश करता वयाच्या तेरा चौदाव्या पंधराव्या वर्षी, त्यावेळेस प्रत्येकाला ही उत्कट भावना, म्हणजे ही मेल आणि फिमेल दोघांनाही सारखीच तीव्रतेची भावना असते. परंतु त्याच्यामधली सिक्रसी गेली ना, सिक्रसी किंवा प्रायव्हसी जे बघितलेलं नाहीये ती बघण्याची एक उत्सुकता असते. ती उत्सुकता एकदा निघून गेली की मग हे वैष्णवीसारखं होऊन बसतं. प्रेमविवाह जर होता ह्या पेशव्यांचा, डोक्यावर पगडी घालणारे शशांक पेशवे यांना जर प्रेमविवाह होता तर बायकोला प्रेमानं वागवलं असतं, त्या बाळाला कडेवर घेऊन त्यांच्याबरोबर फोटो असते, एक तरी फोटो आलाय का? बाळाला मांडीवर घेतलं, एक तरी फोटो बघितलाय तुम्ही? त्यामुळं हे असलं एकदा त्या जसं तहान आहे, तुम्हाला तहान लागली की एखाद्याने सांगितलं ही खारीक खाऊन बघ, तुम्ही खारीक खाणार आहात का? एखादा तुम्हाला केकचा तुकडा आणून दिला, तुम्ही तुम्हाला तहान लागली आहे, तुम्ही पहिलं म्हणाला अहो मला तहान लागली, तहान, मला एक तांब्याभर पाणी द्या, मला खूप तहान लागलेली आहे, मला एक जग भरून पाणी द्या, मला आधी पाणी पिऊ द्या, मग मी खातो खायचं असेल तर. तर तहानेला शमवण्यासाठी पाणीच हवं. तुम्हाला भूक लागलेली आहे. ह्या जैविक घटना आहेत. जसं प्रेम आणि त्याच्या अनुषंगाने येणारं शारीरिक अट्रॅक्शन, जसं एकदा तुमची तहान भागली किंवा भूक भागली, तुम्ही असा विचार करा ना, लग्नामध्ये तुम्ही असं भरपूर जेवण केलं आणि परत तुम्हाला समोर कोणीतरी चला म्हणले मटण खायला जाऊयात आपण, तुम्ही जाऊ शकाल का? नाही इच्छा होत. आता मी तुडुंब जेवलेलो आहे, श्रीखंड पुरी सगळं मी खाऊन भरपूर पदार्थ खाल्ले, तृप्त झालं, पण तुम्हाला भूक लागेल का परत? नाही लागणार. जेव्हा केव्हा बारा तास चोवीस तास उलटल्यानंतर तुम्हाला भुकेची ज्यावेळेस जाणीव होईल त्यावेळेस तुम्हाला खावंसं वाटणार. एक्झॅक्टली ह्याचं तसंच आहे. हा जो जैविक बदल शरीरामध्ये घडतो ते काही चोवीस तासासाठी नसतोच. जी क्रिया अपेक्षित आहे ती क्रिया झाली की नंतर नंतरच्या पुढच्या क्षणाला नकोसं वाटायला लागतं, पुढच्या क्षणाला नकोसं वाटायला लागतं की काही नसलं तरी काही, त्याची आठवण, त्याचा विचार डोक्यातून लगेच इव्हॅपरेट होतो.
जर प्रेमच असेल खरं तर मात्र ते तसं जाणार, ते तसं जाणार. हे फक्त फिजिकल अट्रॅक्शन, त्या मुलीवर टाकलेलं मोहजाल आणि त्या मोहजालाच्या मागं असणारी पैशाचा हव्यास, त्या हव्यासाचं जाळं, जसा कोळी समुद्रामध्ये जाळं फेकतो त्या जाळ्यामध्ये वैष्णवी अलगद अडकली. मुलींनो, नीट विचार करा बाळांनो, तुमच्या आसपास असेच शशांक हगवणे फिरत असतात, असे अनेक असतात लोक. मला अर्थात मला प्रेमविवाह या संकल्पनेला नाव मुळीच ठेवायचं नाहीये. प्रेमविवाह यशस्वी होत नाही वगैरे असं काही नाही. सगळ्याच विवाहांमध्ये ही समस्या येऊ शकते. तुम्ही अरेंज मॅरेज असू द्यात किंवा लव्ह मॅरेज असू द्यात, ही समस्या कुठेही येऊ शकते. परंतु त्या मुलाचा खरंच तुमच्यावर जीव आहे का, की तुमच्या आई वडिलांच्या प्रॉपर्टीकडे बघून तो प्रेम करतोय, याची तरी कधी ना कधीतरी परीक्षा घेत जा ना. करण्या लग्न करण्यापूर्वी ह्याची परीक्षा तर घेत जा ना. कारण तुमचं सर्वस्वी म्हणजे आई वडिलांचं न ऐकण्या इतपत ज्यावेळेस स्टेज येते त्यावेळेस लक्षात ठेवा, हे फक्त बायोलॉजिकल अट्रॅक्शन तुम्हाला ओढत असतं. याच्या मागे कुठल्याही प्रकारची तुम्ही प्रेम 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 प्रेम, त्याला नाव तुम्ही प्रेम द्याल, त्याची संज्ञा बदलाल, परंतु त्याचा आशय बदलत नाही. आशय तोच असतो. त्याची सिक्रसी आणि प्रायव्हसी ज्यावेळेस जाते, मुलाची असेल किंवा मुलीची सुद्धा, एकमेकांना ते बघणं ज्यावेळेस होतं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वैशिष्ट्य किंवा उत्सुकता राहतच नाही काही. त्यामुळे शांतपणानं नेहमी विचार करा की आपण पुढचं पाऊल टाकताना आपण योग्य टाकतोय की नाही. जर आपल्याला सुचत नसेल, आपल्या मित्रमैत्रिणी असतील, आपले पालक आहेत, सगळ्यात जवळचे म्हणजे पालक, मामा मावशी आत्या आजी आजोबा चुलते भाऊ बहीण, सगळ्यांचं मत विचारात घ्या. कुठलंही पाऊल टाकताना असं अवसानघातकी निर्णय तुम्ही घेऊ नका. एवढंच मला तुम्हाला याच्यातून सुचवायचं आहे. कारण काय आहे, नंतर पश्चाताप करणं किंवा वैष्णवी हगवणे, वैष्णवी हगवणे आता आपण कितीही डोकं आपटलं तरी सुद्धा वैष्णवी हगवणे परत येणार नाही. परंतु अशा कित्येक वैष्णवी हगवणे आहेत, यापूर्वीही झालेल्या आहेत, अजूनही होण्याची शक्यता आहे. तर याच्यामधून शिक्षण, तुम्हाला शिक्षा काय मिळते किंवा तुम्हाला याचं एक्स्ट्रॅक्ट ज्याला आपण म्हणतो किंवा तात्पर्य, गोष्टीचं तात्पर्य काय, तर पुढच्याच पुढच्यास ठेच मागचा शहाणा. पुढच्याला ठेच लागलेली पाहून, वैष्णवी हगवणेला ठेच लागलेली पाहून मागच्यानं शहाणं व्हावं. तर या सगळ्या विचारमंथनाचा उपयोग होईल. मुलांनो, शांतपणानं विचार करा. याच्यामध्ये जेंडर वाईज कुठला फरक मानू नका कृपा करून, त्याच्यासाठी नाहीये. म्हणजे मुलांना वेगळा न्याय, मुलींना वेगळा, असं मला मुळीच म्हणायचं नाहीये. तुम्ही जे करताय ते व्यवस्थित विचारपूर्वक करा. तुमचं डोकं जर, तुमचे शिक्षक असतील एखादे, तुमचे जवळचे शिक्षक असतील किंवा तुमचे फॅमिली डॉक्टर, लहानपणापासून तुम्ही तुम्हाला उलट्या झाल्या, जुलाब झाले, खोकला झालाय म्हणून तुम्हाला आई वडिलांनी ज्यांच्याकडं ज्यांच्या समोर तुम्ही लहानाचे मोठे होता होता तुमच्या शरीराची रचना ज्यांना माहिती असते, तुमच्या भावनांची ज्यांना जाणीव असते, अशा तुमच्या फॅमिली डॉक्टरांना तरी फोन करून सांगा की मला काका असं असं त्रास ही लोक देत आहेत, म्हणजे ते तुमच्या पालकांशी तरी संपर्क साधू शकतील. आणि कृपा करून वैष्णवी सारख्या मनस्थितीमध्ये ज्या कोणी मुली आता वावरत असतील यांना अगदी मी कळकळीचं आवाहन करतो. आता मी इथं हात जोडून सुद्धा तुमच्यापर्यंत बाळांनो मी काही पोहोचू शकत नाही, परंतु तुम्हाला मी विनंती करतो की आत्महत्या हा त्याच्यावरचा पर्याय नाही. तुमच्या होणाऱ्या त्रासावर किंवा क्लेशावर आत्महत्या हत्या हा पर्याय नाही. तुम्ही पोलिसांकडे जा, तुम्ही न्यायालयामध्ये जा, तुम्ही त्या ठिकाणी दाद मागण्याचा प्रयत्न करा, परंतु चुकूनही आत्महत्या करू नका, कारण तुम्ही फार मोठं दुःख तुमच्या आई वडिलांना, जन्मदात्या आई वडिलांना, तुमच्यावर प्रेम करणारा तुमचा मामा असेल, तुमच्यावर प्रेम करणारे तुमचे चुलते असतील, काकी असेल, तुमची लहान भावंड असतील यांच्या, किंवा तुम्ही जन्माला घातलेलं बाळ असेल, यांच्यासाठी तुम्ही अपरिमित अशी हानी करून जाता, दुःखाचा सागरामध्ये त्यांना ढकलून देता. तेव्हा कृपा करून असले निर्णय घेऊ नका. एवढंच मला सांगायचंय या पेशवाईच्या पगडीतल्या पिशाच्चाच्या निमित्तानं एवढं बोलतो.